महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई आज सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशपदाची शपथ घेणार आहे. संजीव खन्ना यांच्यानंतर 52वे सरन्यायाधीश म्हणून गवई हे शपथ घेतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू भूषण गवई यांना सरन्यायाधीशपदाची शपथ देणार आहेत. भूषण गवई यांना 6 महिन्यांचा काळ कामासाठी मिळतोय आणि ते 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत सरन्यायाधीश पदावरती कार्यरत सुद्धा असणार असल्याचं कळतंय. तर भूषण गवई आज त्यांचा पदभार स्वीकारणार असल्याचं कळतंय.
सरन्यायाधीश म्हणून अमरावतीचे सुपुत्र असलेले भूषण गवई हे सरन्यायाधीश पदाची शपथ घेणारे. आपल्यासोबत त्यांच्या मातोश्री आहे कमलाबाई गवई.
हे जे काही विशेष घडलं ते चांगली गोष्ट आहे, परंतु त्याच्यामध्ये आश्चर्यही नाही आहे, कारण हा लहानपणापासून प्रत्येकच गोष्टीला न्याय देत गेला. साहेबांच्या बाबतीमध्ये तो सोबत सोबतच राहत होता आणि साहेब असं तर मी माझ्याजवळ शब्द नाही की त्यांना इतका आनंद झाला असता की ते माझ्याकडे शब्द नाही आहेत. जजची ऑफर आली आधी, तो हायकोर्टामध्ये जज झाला, तर तेव्हा दोघांच्या चर्चेमध्ये हे झालं की तू जर वकिली केली तर पैसा कमावशील आणि जज जर झाला तर देशाची सेवा करशील, लोकांना न्याय देशील. माझं एकच अपेक्षा होते की माणूस म्हणून मुलं वाढले पाहिजेत, तेवढा माझा त्यांच्यावर अति कटाक्ष राहत होता, कॉन्सन्ट्रेशन करत होते की आणि मग माणूस म्हणून घडायचं असेल तर शिक्षण आवश्यक आहे.
Amar Gatare, Saam TV, Amravati.